नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर चव्हाण आपणा सर्वांचं टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण शेतकरी बंधूंनो पोटॅशचे महत्त्व आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचे फायदे याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये सर्वात प्रथम नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे तीन मूलद्रव्ये मोठ्या प्रमाणात लागतात आणि त्याच्यामध्ये पोटॅश हा खूप महत्त्वाचा आहे. तर पोटॅश जर चांगल्या प्रकारे जर पुरवठा झाला आपल्या पिकांना तर रोग आणि कीड प्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात राहते. तसेच फळधारण, फुलधारण चांगल्या प्रकारे होते. पाण्याचं जे प्रमाण आहे जमिनीमधील त्याचं चांगल्या प्रकारे शोषण होतं पाण्याचं वनस्पतीला, पिकाला, आणि पाण्याचं प्रमाणही संतुलित राहतं. जे काय आपल्या फळाची क्वालिटी आहे, किपिंग क्वालिटी आहे, टिकवण क्षमता, तसेच रंग, कलर वगैरे, आणि हा उत्पादन चांगल्या प्रमाणात वाढवतो. तसेच हा जर पोटॅशची जर कमतरता आपल्या पिकामध्ये झाली तर त्याचे तुम्हाला सर्वात प्रथम मी लक्षण सांगतो. तर आपले जे पीक आहे त्याच्यामध्ये शेंड्यावरची जी पानं आहेत ती पिवळी पडतात, तसेच वाळायला चालू होतात. जी काय पिकाची आपली कीड आहे, कीड आणि रोग आहे ते मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती येतात, प्रतिकारशक्ती झाडाची कमी झाल्यामुळे, आणि जसं आपल्याला जे काही उत्पादन पाहिजे त्या प्रमाणामध्ये भेटत नाही. त्याच्यासाठी आपल्याला योग्यरित्या पोटॅश उपलब्ध करून दिला पाहिजे पिकाला.